स्वातंत्र्य, बंधुता, समानता ही मूल्य भारतीयांनी स्वीकारली, जोपासली. त्यातून प्रजासत्ताक लोकशाही राष्ट्र म्हणून भारत देशाचा नावलौकिक जगभर झाला. आजच्या सव्वीस जानेवारी दोन हजार बावीस या दिवशी देशात त्र्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन साजरा होत आहे. याच दिवशी भारताने संविधानाचा स्वीकार केला आणि जगातली सगळ्यात मोठी लोकशाही असलेला देश म्हणून नावारूपाला आला. भारतीय राज्यघटनेच्या निर्मितीचा प्रवास फार खडतर होता. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासपासून राज्यघटनेची अंमलबजावणी सुरू झाली. देश पंधरा ऑगस्टला स्वतंत्र झाला असला तरी सव्वीस जानेवारीपासून भारताचं लोकशाही पर्व खऱ्या अर्थाने सुरू झालं. प्रजासत्ताक दिन भारतीयांना आनंद, उल्हास आणि नवीन विचारांची प्रेरणा देणारा आहे. देशाच्या स्वातंत्र्यासाठी अनेकांनी मोलाचं योगदान दिलं. संविधानकर्त्यांच्या अमूल्य कामगिरीमुळं नवी दिशा संपूर्ण देशाला मिळाली. अशा पूर्ण प्रजासत्ताक लोकशाही देशात राहणं ही आपल्या सर्वांसाठी अभिमानाची बाब आहे. मानवी मूल्यांना सर्वात महत्त्वाचं स्थान देणारी प्रजासत्ताक लोकशाही व्यवस्था म्हणूनच आदर्श राज्यव्यवस्था मानली जाते. स्वातंत्र्य हा आपल्या सर्वांचा जन्मसिद्ध अधिकार आहेच, पण शारीरिक दुर्बलता, अल्पसंख्य, गरीब गरजूंच्या स्वातंत्र्याचा संकोच होणार नाही याची जबाबदारी जाणकार नागरिकांवर आहे. समता, बंधुता ही मूल्य विचार आणि आचारातून मान्य करावी लागतात. अविचाराला आवर घालून बौद्धिक आविष्कारांचा स्वीकार करावा लागतो. कारण लोकशाही टिकवून ठेवायची असेल तर लोकशाही मूल्यांचा सतत जागर ठेवणं आवश्यक असतं. प्रजासत्ताक दिन साजरा करण्याचा हाच खरा अर्थ आहे.